मखमलाबाद विद्यालयात कर्मवीर रावसाहेब थोरात यांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी. मराठा विद्या प्रसारक समाजाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मखमलाबाद येथे मराठा विद्या प्रसारक समाजाचे आद्य संस्थापक कर्मवीर रावसाहेब थोरात यांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्राचार्य संजय डेरले यांच्या शुभहस्ते प्रतिमा पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. या प्रसंगी व्यासपीठावर उपप्राचार्य राजेंद्र गाडे, ज्येष्ठ शिक्षकवृंद व विद्यार्थी उपस्थित होते. कुमारी वैष्णवी आहेर हिने कर्मवीर रावसाहेब थोरात यांच्या जीवनकार्याविषयी सखोल माहिती दिली. त्यांचा जन्म निफाड तालुक्यातील सुकेणे या गावी झाला. त्यांचे प्राथमिक शिक्षण वणी येथे तर माध्यमिक शिक्षण नाशिकमध्ये झाले. थोर समाजसेवक गणपतदादा मोरे यांच्या प्रेरणेने श्रीमंत उदाजीराव महाराजांनी दिलेल्या देणगीतून या सर्व कार्यकर्त्यांनी 1914मध्ये उदाजी मराठा वसतिगृहाची स्थापना केली. बहुजन समाजातील विद्यार्थ्यांनी शिक्षण घेतले पाहिजे याविषयी ते आग्रही होते. मराठा विद्या प्रसारक समाजाचा विस्तार करण्यात त्यांचा बहुमोल असा वाटा आहे. कुमार प्रणव पवार यांनी सूत्रसंचालन केलं. पाचवी क च्या सर्व विद्यार्थ्यांना वर्ग शिक्षिका उज्ज्वला जाधव यांचे बहुमोल असे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमात सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. Star 24 Fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, मखमलाबाद.